तुम्ही अशी कधी खारी डाळ बनवलेली आहे का? तर हे बघा कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा खूप छान लागते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण मूग डाळ बनवणार आहोत. मुगाची डाळ जी आपल्याला मार्केटमध्ये भेटते, मुलांना खाण्यासाठी खूप आवडते. तर आपण मूग डाळ फ्राय कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर ही डाळ जी आहे ती मी 2 ते 3 तास मी भिजत घातलेली, 2 ते 3 पाण्यामध्ये चांगली धुतलेली आहे. तर आपल्याला हिचं पाणी जे आहे ते चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये टाकून चांगलं पाणी काढून घेऊया आपण. तर चांगलं पाणी जे आहे ना ते चांगलं असं नितळून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. आता ही डाळ जी आहे तिचं पाणी आपण हे बघा चांगलं असं काढून घेतलेलं आहे, तिला यामध्ये काढून घेऊया. आणि आपल्याला काय करायचं, ही ना चांगली कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून घ्यायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला हवेमध्ये ठेवायची आहे. कॉटनचा कपडा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉटनची ओढणी वगैरे असेल तर त्यावरती असं हे काढून घ्यायचं आहे. ही डाळ जी आहे ती पूर्ण अशी काढून घ्या आणि अशी पसरावा. थोडी हवेमध्ये ठेवूया आपण आणि नाहीतर मग असं कपड्याने अशी पुसून घ्या की जेणेकरून ती लवकर थोडीशी सुकली पाहिजे. जास्त नाही सुकवायची आपल्याला, की तेलामध्ये घालताना तिचा आवाज नाही आला पाहिजे फाडफाड. जर ओली असेल तर तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून अशी पुसून घ्यायची थोडीशी. थोडी आता 5 मिनिटं आपण फॅनच्या हवेखाली ठेवणार आहोत. तर हे बघा पाणी जे आहे ते चांगलं आता आपलं फरफडीत अशी सुकलेली आहे डाळ आपली चांगल्या हव्यामध्ये आपल्या. तर चला हे सगळे डाळ जी आहे ती आपण काढून घेऊया.
आता आपण इथे कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपण भजी वगैरे करायला तेल घेतो ना, तेवढं तेल घालायचं आहे. चांगलं तेल गरम होऊ द्या. आणि टिश्यू पेपर आपण ठेवलेला आहे इथे की आपण फ्राय केली ना डाळ तर ती यावरती काढून ठेवणार आहोत. तेल जे आहे ते आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण अशी झाऱ्यामध्ये घेऊया डाळ आणि चांगली तेलामध्ये असं सोडायचं आहे.
आणि अशी चमच्याने चांगली अशी हलवायची तिला, किंवा तुम्ही तेलामध्ये अशी डायरेक्ट जरी सोडली तरीही चालेल. अशी जरी सोडली ना आणि अशी जरी केली काढली नंतर तरीही चालेल. चला आपण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेऊया. स्लो मीडियम गॅसवरती आपल्याला करायचं आहे. हे बघा गॅस जो आहे तो मीडियम केलेला आहे आपण. डाळ जी आहे जी फ्राय जर झाली आपली तर ती अशी वरती येईल, त्यानंतर आपल्याला समजेल की ही डाळ जी आहे ती फ्राय झालेली आहे. तर चांगली आपण आता तिला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. ते बघा आता हळूहळू आपला कलर जो आहे तो चेंज होत चाललेला आहे, थोडा टाइम लागतो. ते बघा डाळ जी आहे ना ती आपली अशी चांगली फ्राय झालेली आहे आणि कलर पण तिचा चेंज झालेला आहे. चांगलं असं तेल काढून घेऊया आपण. असं चांगलं तेल काढून घ्या असं आणि टिश्यू पेपरवरती ठेवूया. जी राहिलेली आहे ती पण काढून घेऊया. हे बघा चांगलं तेल काढून घेऊया. हिला यामध्ये घालून घेऊ. त्यानंतर हे बघा ही जी डाळ आहे ना ही पण आपण यामध्ये या तेलामध्ये घालूया. हिलाही चांगलं आपण अशी फ्राय करून घेऊया. तर मग आता जेवढी होती तेवढी संपूर्ण डाळ आपण यामध्ये घातलेली आहे. हिलाही चांगलं आपण फ्राय करून घेऊया. आणि इकडे बघा ही जी डाळ आहे ना फ्राय झालेली, हे बघा यामध्ये कसं होतंय, टिश्यू पेपर असेल तर जे काही असं जास्त तेल असेल तर ते निघून जाते,
हे बघा डाळ आहे ना चांगली कुरकुरीत झालेली आहे.
लगेच तुटते. आणि आपण जेव्हा फ्राय करतो ना ते चांगलं असं तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायचं, असं हलवायचं असतंय, नाही तर एका साईडला ठेवलं की ते खालून ती डाळ जी आहे ना ती जळून जाईल. तर आपण मूग डाळ जी आहे ती सगळी काढून घेतलेली आहे टिश्यू पेपरवरती. टिश्यू पेपर असला ना की ती डाळ जी आहे ना आपण काढली ना त्यामधलं जर तेल जे आहे ना ते पूर्णपणे निघून जात आहे. हे बघा अजिबात ऑइली नाही आहे, बघू शकता डाळ. तर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, आता ही डाळ जी आहे ती आपण यामध्ये काढून घेऊया.
अशी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, जेवढं तेल होतं तेवढं यामध्ये निघालेलं आहे आणि यामध्ये अजिबात तेल नाहीये. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. हे बघा, मीठ घालूया आपण थोडंसं आणि चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा असं. जर तुम्हाला यामध्ये मसाला घालायचा असेल तर तुम्ही यामध्ये मसाला घालू शकता किंवा त्यामध्ये आमचूर पावडर घालायची असेल तीही तुम्ही घालू शकता. जर असं खट्टं मिठ्ठं असं करायचं असेल ही डाळ तर मी यामध्ये फक्त
तिखट करायचं असेल तर,
तिखट करायचं असेल तर मग मी यामध्ये फक्त मीठच घातलेलं आहे. तर असं चांगलं हलवून घ्यायचं चमच्याने आणि मग नंतर असं मिक्स करायचं. तर हे बघा, ही डाळ जी आहे आपली, आपण जी खारट डाळ आणतो ना विकत मुलांना खाण्यासाठी, तर खाण्यासाठी आपण विकत न घेऊन येता आपण घरीच बनवा मुलांना. आणि ही डाळ जी आहे ती खूप पौष्टिक असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करील. Thank you.